40 सुटला आणि 40 मध्ये तीनच गाड्या पळतायत. अतिशय सुंदर आणि इकडं दचक्याचं निर्विवाद वर्चस्व.
हासीबाई या खाली या ठिकाणी जर का चिक्कुल झाला असेल तर थोडे पुढे घ्या. पट्टी दोरी या ठिकाणी पुढे घेतली तरी चालेल.
सुमित, हा सुमित निकाल.
हासीबाई वाटलं तर 10 मिनिटं थांबा थोडं. हा गट
गड क्रमांक 40चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी.